वॉनलेसवाडी इथं शांती महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात येणार असून डॉक्टर विल्यम वॉनलेस चेस्ट हॉस्पिटल क्रीडांगण इथं बारा ते चौदा नोव्हेंबरला शांती महोत्सव दोन हजार पंचवीस असा तीन दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे. यासाठी पश्चिम महाराष्ट्रमधील दोनशे तीस मधील च- चर्चमधील सदस्य आणि हजारो ख्रिस्ती बांधव सहभागी होणार आहेत, अशी माहिती शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांनी दिली आहे. मिरज इथं रेव्हरंट श्रीनिवास चोपडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. Miraj Christian Church, S S D one, K D C C N I व मिनिस्ट्री ऑफ क्राइस्ट यांच्या सहभागितेतून तसेच मिरज ख्रिश्चन चर्च पास्टोरेट कमिटी, तरुण संघ, महिला मंडळ, सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस, वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीनं वॉनलेसवाडी इथं डॉक्टर विल्यम वॉनलेस चेस्ट हॉस्पिटल क्रीडांगण इथं बारा ते चौदा नोव्हेंबरला शांती महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात येणार आहे. सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा संपन्न होणार आहे. सदर सभा या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू व बहिणींसाठी तीन दिवसीय शांती महोत्सव प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी ख्रिस्ती समाजातील सर्व बंधू व बहिणींनी या प्रार्थना सभेचा लाभ घ्यावा, अशी शांती महोत्सव समितीच्या वतीनं विनंती करण्यात आली आहे. सदर सभेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर हे परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन करणार आहेत. तसेच आराधना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेडिक्ट हे उपस्थित राहणार आहेत. तसेच Bishop of Kolhapur Diocese Council Church of North इंडियाचे दिरा रेव्हरंट मनोज काटे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. शांती महोत्सव समितीच्या वतीनं समस्त ख्रिस्ती समाजातील लोकांना या सभेला यावं यासाठी याद्वारे आग्रहाचं आमंत्रण. शांती महोत्सव crusade director reverend Shrinivas Chopde, chief coordinator Vaibhav Londhe, communication coordinator pastor Pintu Bhore, secretary Deepak Londhe, Kolhapur धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित भोरे, किरण अरवटगी, राम कांबळे, पॉल करा, विकास सातपुते, महिला कॉर्डिनेटर आशा सरवदे, रोहित तांदळे, रॉबर्ट शॉलॉम, विजय लोंढे, आशिष होळकर तसेच ख्रिश्चन समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
अ, सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. मी परमेश्वराचे मनापासून आभार मानतो. शांती महोत्सव दोन हजार पंचवीस पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या भेटीस येत आहे. कोल्हापूर Diocesan Council of Church of North India, a, Miraj Christian Church, S S T one, K D C C N I, Bethel Church Wanlesswadi, K D C C N I आणि मिनिस्ट्री ऑफ क्राइस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सर वॉन्डलेस सर वॉनलेस चेस्ट हॉस्पिटल क्रीडांगण या अ, पटांगणावरती शांती महोत्सव दोन हजार पंचवीस बारा, तेरा, चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर या माध्यमातून मला आपल्या सर्वांना अ, या शांती महोत्सवासाठी आम्ही आमंत्रित करत आहोत. आपणही या आणि इतरांनाही घेऊन या, कारण की ज्याप्रमाणे बायबल सांगतो, जो शांतीचा, उद्धाराचा, तारणाचा जो संदेश आहे तो संदेश या माध्यमातून आम्ही अ, जगापर्यंत, या भागापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. बायबल आम्हाला सांगते की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याचवर विश्वास ठेवितो त्याचा नाश होणे तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आणि निश्चित अर्थानं देवाची दैवी योजना जी प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आम्हाला प्राप्त झाली ती योजना आणि त्या येशू ख्रिस्ताच्या द्वारे जो तारणाचा, उद्धाराचा, शांतीचा संदेश जो अ, आम्हाला प्राप्त झाला तो संदेश या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा शांती महोत्सवाचं आयोजन आम्ही करत आहोत. आणि शांती महोत्सव दोन हजार बावीस या कालापासून सुरुवात झाला. एकूण अ, पाच शांती महोत्सव परमेश्वराने आशीर्वादित केले. हा सहावा शांती महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या शांती महोत्सवाची प्रेरणा आमच्यासाठी हीच आहे की या शांती महोत्सवानंतर अनेक लोकांचं जीवन बदललं, अनेक लोक अ, व्यसनाधीनतेच्या, अनेक लोक त्रासातून, कष्टातून बाहेर आले आणि त्यांनी आपल्या साक्षी आमच्यासोबत ज्यावेळेस शेअर केल्या त्याच्यानंतर ही प्रेरणा आमच्या मनामध्ये याच रीतीने या, अ, उत्तेजन मिळालं. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या भागासाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी, सांगली जिल्ह्यासाठी हा शांती महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे. सदरच्या शांती महोत्सवासाठी देवाचे अभिषिक्त अ, सेवक रेव्हरंड डॉक्टर दीपक होळकर, जे मूळचे मिरजचे आहेत आणि ते देवाच्या पवित्र वचनातून या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याशी बोलणार आहेत. जो शांतीचा, उद्धाराचा, तारणाचा संदेश त्यांच्याद्वारे ते विदित करणार आहेत. आणि या कालावधीमध्ये देवाची उपकारस्तुती, देवाची आराधना करण्यासाठी डॉक्टर विजय बॅनेडिक्ट, जे बॉलिवूड सिंगर होते आणि देवानं त्यांचं जीवन कसं बदललं या साक्षीतून, आराधनेमधून ते आमची भेट घेणार आहेत. आणि सदरचा हा जो कार्यक्रम आहे, सदरचा हा जो महोत्सव आहे तो कोल्हापूर धर्मप्रांताचे the Right Reverend Manoj Kate Bishop साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. आणि या शांती महोत्सवमध्ये संपूर्ण ख्रिस्ती समाजासाठी एक आनंदाची बातमी अशी की चर्च ऑफ नॉर्थ इंडियाचे नवनिर्वाचित जे मॉडरेटर आहेत the Most Reverend Paritosh Canning, Bishop of Calcutta, जे नुकतेच चर्च ऑफ नॉर्थ इंडियाचे मॉडरेटर झालेले आहेत, ते देखील तेरा तारखेला आपली उपस्थिती या कार्यक्रमासाठी आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी ते या ठिकाणी येत आहेत आणि अ, त्याचीही आमची तयारी सुरू आहे. तरी या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना अ, मला हे आव्हान करायचं आहे की या अ, शांती महोत्सवासाठी आपणही या आणि इतरांनाही घेऊन या आणि ज्यांना प्रभूची गरज आहे अशा प्रत्येक तुम्ही या शांती महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी आव्हान करा, हीच आम्ही या माध्यमातून प्रार्थना करतो. एकूण दोनशेहून अधिक चर्चेसनी, संस्थांनी आम्हाला या शांती महोत्सवासाठी प्रतिसाद दिलेला आहे. ते आमच्याबरोबर सहभागी आहेत. पश्चिम महाराष्ट्रातले जेवढे देवाचे आमचे अभिषिक्त सेवक आहेत, ते सर्व सेवक याच्यामध्ये सहभागी आहे आणि ही आमची जी टीम आहे, ही टीम जी आहे ती दिवस रात्र या शांती महोत्सवच्या यशस्वीतेसाठी अ, प्रयत्न करत आहेत. तरी आम्ही आपल्याला विनंती करतो, आपणही या, इतरांनाही घेऊन या आणि आमच्यासाठी आपल्या वैयक्तिक प्रार्थनेमध्ये आठवण ठेवा. धन्यवाद. God bless.